ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची पोस्ट अमित शाहांना टॅग केली. आशिष शेलार म्हणाले, संजय राऊतांची औकात नाही. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे प्रमुख rajthackeray, उद्धव ठाकरे एकत्र आलेत. हे दोघे येत्या पाच जुलै रोजी मुंबईत काढण्यात येणाऱ्या हिंदी सक्ती विरोधातील मोर्चात एकत्र सहभागी होणार आहेत. खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावर पोस्ट करून या संदर्भातील घोषणा केली. त्यानंतर सत्ताधारी भाजपच्या गोटातून प्रतिक्रिया उमटत आहेत. भाजप आमदार आशिष शेलार यांनी ठाकरे बंधूंच्या या एकत्र येण्यावर भाष्य केले. मोर्चा काढणे हा त्यांचा अधिकार आहे. मराठी माणसासमोरच्या भूमिका स्पष्ट आहेत. या राज्यात मराठीची सक्ती आहे. भाजपा मराठीसाठी कट्टर आहे, मराठीसाठी आग्रही आहे. भाजप आणि केंद्र सरकार यामुळेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे. पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून हिंदी आहे. कोणी गैरसमज अनावधानाने किंवा प्रयत्नपूर्वक पसरवू नये. जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडावं. मराठी भाषा अनिवार्य आहे, हिंदी भाषा ऐच्छिक आहे, असं आशिष शेलार यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान सदावर्ते यांनी rajthackeray यांच्या मोर्चाला मुंबई पोलिसांनी परवानगी देऊ नये अशी मागणी केली. यावर संजय राऊत यांनी टीका केली होती. गुणरत्न सदावर्ते हा devendrafadnaviसांचा पाळीव पोपट आहे, असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. यावर आशिष शेलार यांनी भाष्य केले. सदावर्ते यांच्यावर प्रतिक्रिया मी देणार नाही, आमचा कुठलाही हेतू नाही, असा विचार डोक्यात नाही. प्रत्येकाला लोकशाहीत मत मांडण्याचा अधिकार आहे. अंतिमतः निर्णय पोलीस घेतील. चर्चेला आम्ही तयार आहोत. गैरसमजाचे बळी पडू नका, असा सल्ला आशिष शेलार यांनी दिला आहे.
मोर्चा काढणं प्रत्येकाचा अधिकार आहे. एकत्र काढू दे, एकटे करू दे, दुकटे करू दे, तिकटे करू दे, हा त्यांचा प्रश्न आहे. मराठी माणसासमोर आमच्या भूमिका स्पष्ट आहे. या राज्यामध्ये सक्ती कुठली आहे तर ती मराठीचीच आहे. भारतीय जनता पार्टी मराठीसाठी कट्टर आहे. भारतीय जनता पार्टी मराठीची आग्रही आहे. किंबहुना भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकार यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. शैक्षणिक व्यवस्थेमध्ये त्रिभाषा सूत्री हे विद्यार्थ्यांचं हित आहे आणि म्हणून पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून एक हिंदी आहे. आणि म्हणून मी तर म्हणेन ते दोघं किंवा अजून कोणी हे सगळे गैरसमजाचे बळी आहेत. गैरसमजाचे बळी पडून आणि गैरसमज अनावधानाने किंवा प्रयत्नपूर्वक पसरवू नये. जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडावं, ते म्हणजे मराठी अनिवार्य आहे. हिंदी भाषा सक्ती नाही. हिंदी भाषा ही ऐच्छिक आणि पर्यायी भाषा आहे. आम्ही मराठीचे समर्थक, पण हिंदुस्थानी भाषांचे खुनी नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.